नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ना घोसाळ्याची भाजी बनवूया. आता याला पारूसा दोडका पण बोलतो. तर इकडे आपण सर्वात पहिलं एक पॅन मांडले, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकले, अर्धा चमच आपण इथे राई घेतली, राई तडतडली की एक चमच जिरे, त्यानंतर दोन तीन लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्यात बघा, म्हणजे बारीक बारीक कट करून घेतल्यात. आपण याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकूया. एक कांदा मोठा होता तो बारीक असा बा करून घेतला आहे आणि कांदा आपल्याला थोडासा असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम इथे मी फास्ट ठेवली. छान असा गुलाबी रंगावर आपण हा कांदा भाजून घेऊया. टिफिनसाठी ही झटपट भाजी तुम्ही बनवून देऊ शकता आणि एकदम चा जास्त वेळ नाही लागत, पाच मिनिटात तयार होते. तर कांदा थोडासा गुलाबी झाला की याच्यामध्ये दोन टमाटे घेतलेत मी. टमाटे पण आपले असे रफली चॉप करून घेतलेले आहेत. टमाटा पण दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया. हे बघा टमाटर सॉफ्ट झाले. आता याच्यामध्ये आपण आपलं लाल तिखट टाकूया. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करा. एक चमचा हळद टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे अर्धी वाटी बघा चण्याची डाळ भिजायला घातली होती दोन तासापूर्वी, तर छान अशी डाळ भिजलेली आहे, व्यवस्थित भिजली. तर आता हे आपण डाळ पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आपण इथे शेंगदाण्याचं कूट नाही टाकणार आहोत म्हणून मी डाळ घेतली. तुम्ही डाळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं, दोन्ही टाकलं तरी चालेल, पण मी शेंगदाण्याचं कूट नाही टाकणार या भाजीत, मला अशी छान लागते खायला. तर इथे आपण बघा हा दोडका कट करून घेतला आहे. तर याला हिन वेगळ्या वेगळ्या नावाने बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
याला शिजायला जास्त वेळ नाही लागत, पण आपण याच्यात डाळ टाकलेली ना, तर डाळ पण व्यवस्थित भिजून घेतलेली, त्यामुळं जास्त वेळ नाही लागणार याला. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, दोन ते तीन चमचे एवढंच पाणी टाकायचं, कारण ना भाजी सुकी बनवायची, पातळ नाही, आणि याला पण पाणी सुटतं. थोडंसं आपण इथे पाणी टाकून घेऊया, उगं किंचित टाकायचं, जास्त नाही, खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकले. त्यानंतर आपण इथे झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. चार मिनटं झालेत बघा आणि मस्त आहे बघा, पाणी भरपूर सुटलं होतं याला आणि आपली डाळ पण व्यवस्थित शिजली आणि मस्त अशी आपली घोसाळ्याची भाजी तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.